नमस्कार मंडळी, मी अथर्व घाडी पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत असा. आज असा आमचो पकवाजचो क्लास, श्री स्वामी समर्थ पकवाज क्लास. आणि आज आमच्या क्लासात असा पार्टी, ती करतलो, ती तुमका दाखवते. चला.
मित्रांनो, मी इले आता जिममध्ये. हय आमचो पकवाजचो क्लास असता. अजून काही सरांनी येऊ नयत. पकवाज आणलेला सर इले का आता क्लास सुरू करतलो. पकवाजचो क्लास झालो, आठ वाजता संपलो. आता आम्ही सगळेजण चाललो संस्कार परबकडे, थंय पार्टी करूची हा. ते आता बघूया कोण कोण असत पार्टी आणि ते. आता आम्ही इलो संस्कारकडे. हय संस्कार चूल पेटवता आणि अडे सिद्धो हा आणि अडे तन्मय फोनवर बोलत हा. आता हय सगळ्या जणांनी आपली कामा वाटून हय एक एक काम करूक सुरू केलेले हा, बघू शकतात. कांदो आणि आता चिरतत. चिकन आणि आम्ही कापून घेतलो, कट केलो बारीक. आणि आता हय प्रथमेश मीठ मसालो आणि लावून घेता. कांदो आणि कापून झालो तसो हय आता टोपात टाकलेलो हय. रमणदा आता ढवळता आणि संस्कारचे बाप्पा पण असत, हय भात आणि शिजवतात. हय तन्मय काहीतरी या बारक्या गजाली सांगता आपल्या कॉलेजातले. आणि आता सर पण खेळाक गेलेले हत. थडे संस्कारच्या रडे मॅच चालू होती ती बघी होते. आणि हडे काय पोरगे करतात ते आता बघू इले हत. चिकन आणि भात शिजाक हय वेळ लागतलो म्हणान हय सगळेजण टाइमपास करतात. आणि सरांचो मुलगो इलेलो हर्षद आणि गणो. आणि हय सगळेजण कॅटान खेळाक सुरुवात केलेली हा, बघू शकतात. भात शिजलो तसो थंड जाऊक होयो म्हणा केळीच्या पानार ठेवलेलो हा, बघू शकतात. आता हय तन्मय गावडे कांदो आणि चिरत हा, बघू शकतात. आता हय जेवक वाढूक सुरुवात करतोय. अण्णा आणि चटई घेऊन उभो हा. तर हय संस्कार झाडू मारता आणि आता जेवक सुरुवात करतलो. हडे चटई आणि घालूचं काम करतात. आता सगळेजण जेवक बसलेले असत आणि दोघा तिघा असत ते आता जेवक वाढतले आमका. सिद्धू आणि हडे बसलेले आहेत तन्मय आणि. आता आम्ही सगळेजण जेवक बसलेले असत. सर माझ्या बाजूक बसले आहेत आणि सगळेजण थडे बसले आहेत, बघू शकतात. आणि सिद्धू सिद्धू आणि हय बसलेले होते. रमणदान सांगल्यान आधी वाढूक चला म्हणा, आता ते वाढूक गेले. आता सगळ्या जणांनी जेवक सुरुवात केलेली हा, बघू शकतात. आणि हय संस्कार आणि सगळेजण तन्मय आणि सिद्धू वाढतात. आता आम्ही जेवलो बिवलो आणि वाटेक लागलो. साडे अकरा वाजा गेलेले आणि त्या घाटकरांच्या पोरग्याक ते सोडूच होतो. आता आम्ही एवढे खाली इलेलो आणि रस्तो तर बघा किती खराब हा तो, बघू शकतात. पावण्या टायमार वही रवलेली माझी, ती आता घेतलो. आता आम्ही घराक जाऊक बाहेर पडलो. आणि आजचो ब्लॉग कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि इंस्टाक फॉलो करू विसरा नको. धन्यवाद.